पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा, अशी काहीशी गत झाली यावर्षी आपली. तर नमस्कार मंडळी, मी Rohini Kenjale तुमचे सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नवरात्रीतला दहावा दिवस आहे, तर आजच घट उठणार आहेत आणि पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर श्रीशाला दुपारी घेऊन आली, त्यानंतर मी इथे पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. आज खरं तर मला आमच्या इथल्या गावदेवीला सुद्धा जायचं आहे. नऊ दिवस होऊन गेले तरी जायला भेटलेलं नव्हतं, म्हणून म्हटलं आज शेवटच्या दिवशी पुरणापुरणाचा नैवेद्य करून घेऊन जायचंच, कारण नैवेद्य घेऊनच देवाला जायचं असतं ना म्हणून. तर आज मी सर्वात आधी श्रीशाला घेऊन आली शाळेतून, त्यानंतर माझं आवरलं आणि नैवेद्य बनवायला सुरुवात केली. तर सर गावाला पण आपण बघतोच ना, देवाला नैवेद्य घेऊन जायचं तर अशा छोट्या छोट्या पोळ्या केल्या जायच्या. तर इथे मी सुद्धा छोट्या छोट्या पोळ्या बनवलेल्या आहेत. खरं तर ही खूप अशी तारेवरची कसरत मानली जाते. एका साईडला उंडा भरायचा, दुसऱ्या साईडला लाटायची पोळी, तिसऱ्या साईडला ती भाजून घ्यायची. खरंच खूप तारेवरची कसरत असते आणि तरी पण काही काही वेळेला लोकांना पोळ्याच आवडत नाहीत. लिटरली मी सांगू का, माझ्या नवऱ्याला तर हल्ली हल्ली पोळ्या खायला आवडायला लागलेल्या आहेत. त्यांना फक्त आमटी आणि भातच खायला आवडायचा. तर मी त्यांना जबरदस्तीने सांगायचे की एवढा मी सगळा घाट बनवते, तुम्ही पोळी टेस्ट तरी करून बघा. त्यांनी कधी सुरुवातीला अशा पोळ्या वगैरे खाल्लेल्या नव्हत्या, म्हणजे लग्नाच्या अगोदरचं सांगत्या. त्यानंतर ते ज्यावेळेस मला सारखे म्हणायचे ना, मला फक्त पुरणपोळीची आमटी, कटाची आमटी आणि भातच आवडतो, तर त्यांना मी सांगायला लागले की तुम्ही एकदा खाऊन तरी बघा मग कसं होतंय. आणि आता त्यांच्याकडे पर्याय नसतो पोळी खाण्याशिवाय, कारण मी खावायलाच सांगते, मी एवढा घाट करते म्हटल्यानंतर. तर पुरणपोळीचा नैवेद्य बनवून झाला. इकडे मी ताट वगैरे केलेलं होतं, देवाला जायचं आहे तर ओटी वगैरे घेतली मी, माझं आवरलं, नैवेद्य भरला आणि आता आम्ही निघालेलो होतो गाडीवरून देवाला. तर खूप सुंदर असं लाइटिंग केलेलं आहे. हे आमच्या शेजारीच एक देवी, देवीपाड्याची आई, ती इथे, तिथे सुद्धा मी जाणार आहे, तिथलं सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते. तर सगळ्यात आधी ज्या देवीच्या आम्ही वेशीमध्ये राहतो त्या देवीची पहिली मानाची ओटी भरून आलो. तिथं खूप सुंदर वाटतं, डोंगरावरती ही देवी असल्यामुळे इथून व्ह्यूसुद्धा खूप सुंदर सुंदर दिसतो. आणि खरं तर ना एक दहा मिनिटापूर्वी एवढा पाऊस पडून गेलेला होता की असं वाटलं की आज पण आपल्याला देवाला जायला भेटतंय की नाही काय माहिती, पण लिटरली पाऊस थांबला आणि आम्ही दहा मिनिटातच खूप गडबडीत देवाला जाऊन आलो. इथून व्ह्यूसुद्धा खूप सुंदर दिसत होता. तर ही आहे आमच्या भांडूपची गावदेवी. तर हिचा पहिला मान आहे, कारण ही आपली देवी आहे ना, म्हणून आम्ही पहिल्यांदा तिथे जाऊन येतो. त्यानंतर ही देवीपाड्याची आई, तिथे सुद्धा गेलो, तिची सुद्धा दरवर्षीप्रमाणे ते ओटी वगैरे भरली आणि त्यानंतर घरी आलो. तर इथे सुद्धा खूप सुंदर देखावा केलेला होता. खरं तर या देवीला इतक्या छोट्याशा जागेमध्ये बसवलेलं आहे, पण एवढा सुंदर देखावा केलेला होता ना, खूप छान वाटलं. त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य. तर चला या मग जेवायला, आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.